हाय मित्रांनो, तर आज आपण आले चिंबोरे पकडण्यासाठी, म्हणजे शेतामध्ये. बघा शेतामध्ये आज चिंबोरे जे पकडणार आहोत ते आपण गाड्याने नाही किंवा जाल्याने नाही, ते आपण हाताने बिलात खोदून चिंबोरे काढणार आहोत. तर बिल कितीही वंडा असू दे, आपण ते चिंबोरे काढणारच आहे. बघा आमचा छोटा मित्र आहे आपल्यासोबत जतीन. हे बघा, त्यासाठी आपल्याला लागणार आहेत हँगलोज, हातात घालायचे नाही तर चावतो. हे हँगलोज हातात घालून आपण चिंबोरे पकडायचे आहेत. आणि हे बघा बिल खोदण्यासाठी पारे आहे आपल्याकडे, ही पारे ह्या वस्तू आवश्यक आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चिंबोरा असेलच, हा बघा बिल हा नाही मित्रांनो, आता गेलेला आहे चिंबोरा. काय कुठे बिल आहे काय बघूया, इथं दिसतंय का आपल्याला? वाटतं हा इथं बिल आहे. हा बघा मित्रांनो, एक बिल भेटलेलं आहे आपल्याला. चिंबोरा आहे का ह्याच्यात आपल्याला बघावं लागेल. हात घालून बघा, बिल तुम्हाला दिसतंय, खूप मोठा आहे बिल. तर चला काढूया आपण मित्रांनो, आता आपण चिंबोरा बघूया ह्याच्यात आहे का बिलात. हँगलोज तर घातलेलेच आहेत. काहीतरी आहे मित्रांनो, खूप आतमध्ये आहे, खोदावं लागेल आपल्याला. हा बघा पाणी येते बघा, हा बघा बिलातून पाणी येते. चिंबोरा पाणी सोडतोय आणि चिंबोरा आहे याच्यात. हाय हाय चिंबोरा आहे, छोटा आहे, थोडा खोदावा लागेल. असं खोदायचा, व्यवस्थित खोदायचा बघा, रुंद करायचा जरा, जेणेकरून चिंबोरा त्यात आपल्याला निघेल लगेच.
बंद. बघा मित्रांनो, एक डुका आलेला आहे तिचा, चिंबोरा आहे बघा मस्त. एक डुका काढला आपण तोडून. बघा मित्रांनो, चिंबोरा आपला आलेला आहे, छोटा आहे. एक चिंबोरा भेटलेला आहे. मित्रांनो हा बघा बिल आहे बघ, हा बघ बिल आहे बघा, बिल किती मोठा आहे हा बघा. हे चिंबोर नक्की असेल तर चला आपण काढूया. मित्रांनो ह्याच्यात चिंबोरा मोठा नक्की असणार, कारण का बिल बघा किती मोठा दिसतोय त्याचा. तर आपण त्याला खोदूया, भरपूर खोदा, खूप मेहनत घ्यावी लागते. बघा कसं पाणी सोडतो, दाखवा बघा असं बघा चिंबोरा मोठा आहे, त्यात पाणी बघा सोडतोय तो बघा. असं पाणी सोडलं का चिंबोरा असतो ह्याच्यात. खूप खोदायला लागेल, भरपूर मोठा आहे. बस करा आता एकदा. मित्रांनो चिंबोरा आहे बघा, इकडे बघा बघा हा बघा, तो बघा मित्रांनो भांडे आहे हा बघा, तुम्हाला दिसत आहे हा बघा, दिसला हा बघा चिंबोरा मस्त भेटलाय, जवळच होता. हा बघा, हा बघा चिंबोरा आपल्याला मिळालेला आहे, एकदम मस्त धांडे आहे बघा. टाकूया आपण ते पिश आकवीत टाकूया. मित्रांनो आपले दोन मिळालेले आहेत, तर पुढे जाऊया, आणखीन मिळतील. बस चल.
असू शकतो, तर या बघूया. ह्याचा चिंबोरा नक्की असतो मित्रांनो. हे बघा, हे पूर्ण घल आहे. आई आई, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे चिंबोरा, मोठा आहे. हा बिलात आहे, बिलात आहे, हे घलीत आहे, एकदम पूर्ण खाली गेलेला आहे, पूर्ण खाली आहे. अरे मोठा आहे चिंबोरा. नाही नाही, आतमध्ये एकदम आतमध्ये गेलाय. एकदम मोठी साईज आहे, फुल मोठी साईज आहे. या बघा मित्रांनो, ही बघा साईज चिंबोरा बघा, काय मोठा चिंबोरा मिळाला बघा आपल्याला मस्त. बघा काय साईज आहे, मस्त चिंबोरा आहे. टाकूया आपण जरा आता आखवी. अशी साईजची जर आपल्याला चिंबोरी मिळाली तर आपलं काम फिट होणार आहे. तू तिथं जरा येऊ नको, खूप अडचण आहे, येऊ नको तू, मी जातो पुढे. हा बघा, इथं बिल आहे एक चिंबोरा असेलच आहे, बघूया आपण आहे काय, बांधून ठेवूया. हा बघा बिल आहे, बिल मोठा दिसतंय, यात किती चिंबोरा मोठा आहे तो बघू आपण. हे बघा दिसला बिल, हा बघा बिल, या चिंबोरा असेलच मला वाटतंय, बघू आपण चिंबोरा आहे काय. आतमध्ये फुल वंडरफुल आहे, आतमध्ये गेलेलं आहे मला वाटतंय. आपल्याला खोदावं लागेल, थोडं खोदूया, चिंबोरा भेटेलच.
चिंबोरा असेल नक्की असं वाटतंय आपल्याला, कारण बिल खूप वंड आहे. 2-3 फोटो मारून ठेव. व्हिडिओ चालूच राहू. मित्रांनो खूप वंड बिल आहे. हा बघा मित्रांनो बिल बघा, हा बघा, हा बघा, हा बघा असं पाणी येतंय बघा. तर चिंबोरा असेल असं वाटतंय, थोडं थोडं पाणी येते. तर हा पण नदीचं पाणी ह्याच्यात जाते. चिंबोरा नक्की भेटणार आपल्याला. खूप वंड बिल अजून खोदावं लागेल. आय हाय हाय आहे, एक आहे, एक आहे, बारीक आहे थोडा. मित्रांनो कधी कधी काय होतो, फसाला होतो. बिल मोठा असला तर त्यांनी चिंबोरा गेलेला असतं निघून, कारण का नदीची साईड आहे. हा बघा छोटा मिळालेला आपल्याला. हे बघा मित्रांनो आज आपल्याला मिळालेली चिंबोरी. हे बघा 4 चिंबोरी आहेत, पण मस्त 2 साईज मस्त आहे. एक तर मस्त मोठा आहे आणि 2-3 छोटी आहेत. चला बघा मित्रांनो, हा बघा, बघा किती मोठा आहे बघा बिल आहे पूर्ण. आतमध्ये मला वाटतं याच्यात काहीतरी असणार आहे. चिंबोरा आहे का बघूया. पूर्ण मोबाईल आतमध्ये टाकू त्याच्यात. बघा किती वंड बिल आहे, दिसत नाही पण तर बघू हात घालून काय आहे का त्याच्यात. पकड.
अरे पूर्ण वरती पूर्ण पारे जाते ही. हे 100% मोठा चिंबोरा असणार. बघा मित्रांनो, बघा किती खोल आहे मित्रांनो. बघा पूर्ण पारे गेले. बघा एवढा एवढा खोल हा बिल आहे. तो भरपूर खोल एकदम आतमध्ये असेल. त्या चिंबोरा असेल, आपण <coughs> मिळत नाही आपल्याला ह्याच्याची. <coughs> नाही फोटो. चला मित्रांनो, झालेले आता हे बघा आपल्याला चिंबोरी मिळाले आहेत. तर आता आपण आंघोळ धुवून घेऊया, पाण्यामध्ये जाऊया, उडी मारूया. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आज कारण आपल्या चिंबोरे चांगले खोदून मेहनत खूप घेतलेली आहे व्हिडिओसाठी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मिळूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.